म्हणजे आपण पाहतो, जे व्यक्ती खूप छान मनाभावे देवपूजा करतात ते खूप शांत मनाचे असतात. म्हणजे आपल्या ते डोक्यात एक ती डेफिनेशन बनून जाते की जे जे व्यक्ती देवपूजा करतात म्हणजे खूप छानपैकी त्या देवांना आंघोळ घालतात, त्यांना गंध लावतात, त्यांना फुले वाहतात आणि ते देवपूजा होत तर जे काही त्यांच्यामध्ये स्थिरता असते आणि त्याच्यानंतर ते उठतात, त्याच्यानंतर ते आपण गृहीत धरू की ते दिवसभर छान राहतात. तर देवपूजा ते करतात, पण त्याच्यानंतर त्यांच्यातला जो स्वभाव आहे तो त्यांच्या स्वभावानुसारच राहतो. म्हणजे कसं की म्हणजे मला तरी असं वाटायचं अगोदर की काही काहींचे देवघर खूप मोठे असतात, ते अक्षरशः एक एक रूम एवढे देवघर आवर्जून ते सजवून ठेवतात, खूप छानपैकी डेकोरेट करतात, खूप मनोभावे पूजा करतात. पण ते पूजा झाल्याच्या नंतर ते असे दिवसभर शांतच राहतात किंवा ते असे समोरच्याला समजूनच घेतात किंवा ते रिस्पेक्टनेच बोलतात, असं होत नाही. म्हणजे असं व्हायला पाहिजे पण ते होत नाही. गंमत अशी आहे की देवपूजेचा अर्थ आपण समजूनच नाही घेतला. खरं तर देवपूजा करतो तर काय करतो आपण, आपल्याला असं वाटतं देवाला मी आंघोळ घातली, देवाला मी बदलवलं. पण खरं तर देवपूजेचा मिनिंग आहे की ह्या धावपळीमध्ये मी स्वतःला तुझ्यापुढे ठेवतोय तर मी कृतज्ञ आहे, मी तुझ्यापुढे नम्र आहे, मी स्वतःला शांत स्थिर करायचं शिकतोय. मला तुझ्याकडून जी काही शक्ती येणार आहे, एनर्जी येणार आहे, त्याचा मी दिवसभरात खूप छान उपयोग करणार आहे. मी समोरच्या व्यक्तीला समजून घेणार आहे, मी स्वतःला चिडचिड नाही करणार, मी त्या सिच्युएशनला हँडल करणार. मला माहिती आहे मला अजून शिकायचंय, मला अजून गोष्टी कळून घ्यायच्या. हा म्हणजे देवपूजा करण्याचा खरा अर्थ आहे. पण गोंधळ असा आहे, देवपूजा करूस तर जेवढे काही मंत्र विंत्र पाठ पुराण सगळे असतात ना, तोपर्यंत तो व्यक्ती स्थिर असतो. देवपूजा झाल्याच्या नंतर तो व्यक्ती जसा आहे तसा त्याच्या फॉर्ममध्ये राहतो. म्हणजे आपण कधी कधी पाहतो ना की देवपूजा चालू असताना ए इथं हे का ठेवलं, तिकडे दूध दूध चाललंय, ते पोरांकडे लक्ष देत नाही तुम्ही, तुमच्याकडे तुमचं डोकंच जागं नसतं. म्हणजे जो व्यक्ती देवपूजा करतो तो व्यक्ती देवाकडे किती, त्या पूजेकडे किती लक्ष देतो आणि घरात किती लक्ष देतो, असं पण होतं ना. खरं तर देवपूजा म्हणजे त्या देवापूजेत स्वतःला स्थिर ठेवणं. मला खूप सारे कामं करायचे आहेत, पण माझा विश्वास आहे मी ज्यावेळेस तुझ्याकडे नम्र होऊन येतो ना, तू मला नक्कीच तो आशीर्वाद देणार आहे, ती एनर्जी देणार आहे. ह्या विचारात ती देवपूजा असते. म्हणजे तुम्ही एवढा मोठा तो देवघर केलेला असतो, त्या पूजेसाठी स्वतःला एक तास स्थिर ठेवतात, पण त्याच्यानंतर तुम्ही बदलून जातात. हे का बरं होतं? मग त्या देवपूजेचा अर्थ का नाही समजून घेतला? म्हणजे खूप जणी माझ्या मैत्रिणीमध्ये पण खूप जणी असं म्हणतात, ए असं नको करत जाऊ, तू सारखं म्हणते की मला पार्लर होतं, मला ऑर्डर होती, आणि ते देवाला दिवा ते लावत जा, एकदम जरा व्यवस्थित सुसंस्कारी वाटू दे, हे काय तुझं काम, असं त्यांच्याकडून मी ऐकते. हां ठीक आहे, लेडीज म्हणजेच देवपूजा केली पाहिजे, लेडीजनी देवपूजा केली म्हणजे घर शांत राहतं का, तर तिने एक तर सगळ्यांची खातेदारी करायची आणि हां तिने देवपूजा करून स्वतःला खूप शांत ठेवायचं, हा त्याच्या पाठीमागचं रिझन आहे असं मला कधी कधी वाटतं. कारण कधी कधी बोलताना म्हणतात तू लय देवधर्म करते आणि बघ तू कशी बोलते.
म्हणजे खरं तर ती एकटी हँडल करू शकते, घर हँडल करते, मुलांना हँडल करते, मग देवपूजा करते म्हणून तिने सगळ्या स्वतःला इतकं स्थिर ठेवायचं, इतकं स्थिर ठेवायचं की राग पण मानायचं नाही का, राग पण थोडा दाखवायचा नाही का, असं होतं. पण खरं याच्या पाठीमागचं लॉजिक असं आहे, देवपूजा म्हणजे आपण स्वतःला स्थिर ठेवणे, ना की देवाला मी आता खूप छान पूजा केली म्हणजे देवाने काहीतरी केलं पाहिजे. ही जी आपली मानसिकता आहे ती थोडी बदलली पाहिजे. म्हणजे नम्रता, जो काही आपला थोडासा इगो असतो त्याने आपल्याला थोडी तकलीफ होतीच आणि तीच तकलीफ आपल्याला असं वाटतं समोरच्याला होती, पण ती इगोची तकलीफ जास्तीत जास्त स्वतःला होत असते. म्हणजे जसं की आपण एक छोटी स्टोरी पाहू. एक लेडीज होती, थोडीशी साठ वयाच्या होत्या. त्या काय करायच्या, त्यांना असं वाटायचं म्हणजे त्यांच्या पाठी त्याच्या पाठीमागे जे काय करत होते त्यांचं पर्पज काय होतं, जर मी लवकर उठले, मी जर देवपूजा केली, मी जर छानपैकी घरातलं आवरून दाखवलं तर माझं पाहून माझी सून करेल. म्हणून त्यांचं एकच होतं की उठायच्या, आंघोळ करायच्या, त्या उठायच्या, त्या आंघोळ करायच्या, देवपूजेला लागायच्या. देवपूजा झाली, ते देवपूजेवरून त्या उठल्या की दिवसभर चिडचिड चिडचिड चिडचिड, दिवसभर चिडचिड असायची. म्हणजे असं होऊन जायचं की अरे बापरे, आता त्यांचं सगळं ऐकावं लागेल. त्या घरात नुसतं त्यांचा दराराच असल्यासारखं. म्हणजे एखाद्याला जर मन मोकळेपणा बोलायचं असेल तर व्यक्तीच बोलू शकत नाही. हा ठीक आहे, त्या धार्मिक आहेत, पण त्यांचा जो इगो होता तो खूप पॉवरफुल असल्यासारखाच होता. त्या समजूनच घ्यायच्या नाही. त्यांना असं वाटायचं मी देवपूजा केली, मी देवपूजा केली, तुम्ही करतच नाही, मी केलं, तुम्ही करतच नाही. हे जे होतं ना, त्याने काय व्हायचं, घरात सगळी चिडचिड व्हायची. आणि एकदा असं होतं की त्यांच्या ऐकण्यात येतं की एक गावात स्वामी आलेत, ते कधी मंदिरात जात नाहीत, ते कधी देवाला दिवा लावत नाही, अगरबत्ती लावत नाही, कधी तिथे पारायण करत नाही, ते असेच बाहेर असे बसलेले असतात आणि खूप जण त्यांच्यापाशी नम्र जाऊन ज्यावेळेस बसतात त्यावेळेस ते सुद्धा खूप नम्रतेने त्या व्यक्तीला बोलतात. मग ही जी असते देवपूजा करणारी ज्या ताई असतात त्या विचार करतात, मी एवढी महान असून मी इतक्या वर्षापासून देवपूजा करते, मला असं कधी ऐकण्यातच नाही आलं की व्यक्ती देवपूजा पण नाही करत, त्या देवाला अगरबत्ती नाही लावत, आणि असा व्यक्ती कसा काय त्याला एवढे व्यक्ती ओळखतात. म्हणून ती व्यक्ती जी ताई होत्या त्या जे महाराज आले होते त्यांच्या पाया पडायला जातात. त्यांना वाटतं पाहावं तरी यांच्यात अशी कोणती गोष्ट आहे की ती माझ्यात नाही. त्या जातात, त्या पाहतात भरपूर जण, जसं आपण स्वामी विवेकानंद पाहू शकतो तशा प्रकारे की भरपूर जण साईडला व्यक्ती बसलेली होती आणि ते आपले शांतपणे त्यांना जे काही प्रॉब्लेम आहेत व्यक्तींना त्याचे ते सोल्युशन सांगत होते. आता ह्या ताई गेल्या, ह्या ताईंनी असं लावून पाहिलं की हा व्यक्ती तर असा दिसतच नाही थोडा तरी धार्मिक असल्यासारखा, एकदम साधा आहे, पण व्यक् हे जे साईडला जे काही व्यक्ती बसलेत हे सगळे ह्याचं एवढं आवर्जून काय ऐकतायत, असं काय सांगतोय. मग ही पण जाते, तिचा नंबर येत होती. त्यावेळेस म्हणते, महाराज मला एक सांगा, तुम्ही तर मला देवळात कधी जाताना दिसले नाहीत, किंवा कधी मी असं ऐकलं पण नाही की तुम्ही देवाला दिवा लावलाय, हार घातलाय, फुलं वाहिलेत, असं तुम्ही काय केलंय की एवढे सगळे लोक तुम्हाला ऐकण्यासाठी थांबलेत आणि मी तुम्हाला पाहायला आले. तर मग ते महाराज होते ते हसले आणि ते म्हटले, तुम्ही रोज देवपूजा करतात का? म्हटले हो, मी गेली दहा वर्ष झालं म्हटले, उठते लवकर, देवपूजा करते. आम्ही म्हटले देवपूजा झाल्याच्या नंतर तुमच्या मनात काय वाटतं, तुम्ही देवपूजा केली तर देव बदलण्यासाठी का देवपूजा केल्याच्या नंतर स्वतः काय पाहण्यासाठी? तुम्हाला असं वाटतं का देवपूजा करताना देव ऐकतो? तुम्ही ज्यावेळेस एकटे बसलेले असतात त्यावेळेस तुम्ही स्वतःला ऐकवायचं असतं, मी आज काय करू, मी आज काय बदल करू.
असं तुम्ही कधी विचार केलाय का? तर ती म्हणते, नाही, मी देवाची पूजा एक नाही दोन तास करते, तर मी काय सगळं हे पाहत नाही, मी फक्त देवपूजेला वेळ देते, मी बाकीचे काही कामं करत नाही. ते महाराज म्हटले, तुम्ही आतापर्यंत फक्त देवाला आंघोळ घालतायत, स्वतःकडे तुम्ही पाहिजेच नाही. तुम्ही देवपूजा केली हे मान्य करतो मी, तुम्ही देवपूजा दोन तासाची करताय, त्यांना आंघोळ घालतायत, पूजा करतायत, अगरबत्ती लावतायत, हळदी कुंकू लावतायत, तुळशीला पाणी घालतायत, पण तुम्ही दिवसभर कसे वागता, देव देवघरात तुम्ही जे घा पूजा करून घालतायत ना, त्याच्यानंतर तुम्ही घरातल्या व्यक्तींशी कसं बोलतायत किंवा बाहेरच्या व्यक्तींशी कसं बोलतायत, ते वागणं म्हणजे देवपूजा आहे. आणि तुम्ही जे आतापर्यंत जे केलं ना, ते फक्त स्वतःला मी चांगलं हे दाखवण्यासाठी करताय, हे थोडं थांबवा. घरच्यांना प्रेमाशी बोला, त्यांना सांभाळून घ्या, त्यांना मदत लागते का ह्या गोष्टीचा विचार करा, म्हणजे तुमची छान देवपूजा देवपूजा होईल. असं ज्यावेळेस त्या महाराजांनी त्या साठ वर्षाच्या ताईला सांगितलं, त्याच्यानंतर ती थोडी शांतच राहिली आणि मग त्या महाराजांच्या पाया पडून ती गेली. मग सेम आपल्या बरोबर पण असं होतंय का, देवपूजा करते, देवपूजा करते, देवपूजा करते, हे जे आपण करतोय करतोय करतोय, तुम्ही स्वतःमध्ये कधी बदलण्यासाठी तयार आहे? तुम्ही स्वतःला किती छान ओळखतायत, तुम्ही स्वतःबरोबर समोरच्या व्यक्तीला किती रिस्पेक्ट देताय, हे जर करत असाल ना तर नक्कीच तुम्ही देवपूजा जी करताय ती सार्थक होईल. तर देवपूजा पण करा, म्हणजे मला थोडा जितका वेळ भेटतो ना तेवढा मी करायचा प्रयत्न करते. तशी माझी देवपूजा रोजच पार्लरमध्ये सगळ्यांशी बोलता बोलता होऊन जाते, पण तरीसुद्धा मी घरातली देवपूजा करत असते. तर तुम्ही देवपूजा कशी करताय नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही जो काही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर thank you.